बदलापुरातील विहा इंटरनॅशनल स्कूल ही एक आगळीवेगळी शाळा म्हणून नावारूपाला येत आहे हेच अनोखेपण जपत विहा शाळेनं या वर्षातील प्रथम कार्यक्रम म्हणजेच शाळेचा स्नेहसंमेलन साजरा केला विशेष म्हणजे कोणत्याही सांस्कृतिक कार्यक्रमाऐवजी या स्नेहसंमेलनामध्ये वर्षभर विद्यार्थ्यांनी जे शिक्षण घेतलं त्यावरच आधारित नाटिका सादर करण्यात आली अठ्ठावीस एप्रिल रोजी सकाळी अकरा ते एक या वेळेत विहा इंटरनॅशनल शाळेच्या नर्सरी ते पाचवी इयत्तेच्या विद्यार्थ्यांचा स्नेहसंमेलन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता या शाळेचं ध्येय आहे विद्यार्थ्यांना परिपूर्ण बनवणं त्यानुसारच या स्नेहसंमेलनामध्ये विद्यार्थ्यांनी स्वतः सूत्रसंचालनाची जबाबदारी सांभाळली होती यावेळी विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या नाटकांची माहिती पालकांना आधी सांगितली त्यानंतर नाटिका सादर करण्यात आल्या यामध्ये झाडांचं महत्व पर्यावरण भोंदूबाबा या विषयांवरती विविध भाषेतून विद्यार्थ्यांनी नाटकं सादर केली या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं पालकवर्ग देखील उपस्थित होता गाण्यावर विद्यार्थ्यांबरोबर पालक आणि शिक्षकांनी देखील ठेका धरला हा संपूर्ण कार्यक्रम बघता सर्वच विद्यार्थी व शिक्षकांचं कार्य हे उत्कृष्ट होत असं मत पालकांनी व्यक्त केलं यावेळी आपले बदलापूरच्या प्रतिनिधी प्रिया देशमुख यांच्यासोबत शिक्षकांनी आणि पालकांनी देखील संवाद साधला आणि आयोजित करण्यात आलेल्या स्नेहसंमेलना संदर्भात अधिक माहिती दिली आहे बिहार इंटरनॅशनल स्कूल हर एक बच्चा युनिक हा जो प्रोग्राम झाला ते एकदम वेगळा होता सगल मुलांना फ्रीडम दिली होती परफॉर्मेंस की स्टेज पर जाएगी फ्रीडम और किसी भी तरह से प्रोफेशनल हम नहीं देख रहे थे उनका डेवलपमेंट कितना हुआ है फर्स्ट डे ऑफ स्कूल से आज तक पेरेंट्स के एक्सपेक्टेशन थे और आज हम खुश हैं कि उनके हर एक्सपेक्टेशन में हम पूरे पड़े थैंक यू I am Ms. Chitra Babu, the principal of Viha International School. Today we have conducted our annual concert. It was our first annual concert, and I am very thankful to the management, Max Edisol, as well as VKM Educare Management, for providing such a wonderful school building to us where we can showcase our students' performances. I want to share my experience that I have gained in this one year. When we were taking admission last year, we enrolled the students. We have seen a lot tremendous change in our students. The students who were unable to speak now they are able to speak. Their oratory skills has been developed. We work on holistic development of the children. My name is Sumit Peter. I am father of Purvashi Peter. She studies at uh, uh, in grade four at Viha International School. Uh, uh, last year we came here from UK, and then uh, we were you know just not sure which school to put my daughter in. Uh, we came across this uh, Viha International School, and then we decided, okay, uh, let's let's go ahead. I mean, so what? if It's just the first year of the school. Doesn't matter, right? Uh, it looks good. The staff is good. The management is experienced. So we enrolled her, and. To be honest, I I, I just can't I, I don't regret it at all. I mean, it's, it's it's been an amazing journey so far this year, uh, and I'm here to just support for the annual final day, right? And what a performance! I mean, oh my God, these kids are amazing. I mean, spectacular. You know, uh, right from welcome address, uh, uh, you know the the underwater unity from the nursery kids until the uh, magical meal of Malgudi days from grade five, right? All the kids are just, just amazing, brilliant. I mean, I couldn't, couldn't expect anything more, right? Uh, and yeah, it, I think it's all the credit goes to the management, the staff, the teachers, the housekeeping staff, all the mosses, uh, also the you know the, the bus driver, etc. Everything, each and everything. I think it takes a lot of people hard work to come to this stage and. आय एम रिअली हॅप्पी टू हॅव माय डॉटर हियर अँड आय विश रिअली ऑल द बेस्ट फॉर स्कूल स्कूल रिअली रॉक्सी विहा इंटरनॅशनल स्कूल नमस्कार विहा इंटरनॅशनल स्कूल या शाळेचा आजचा हा ऍन्युअल फंक्शनचा कार्यक्रम अतिशय उत्कृष्ट आणि वाखाणण्याजोगे असे हे कार्यक्रम होते त्यामध्ये मुळात आजपर्यंत जे आपण सांस्कृतिक कार्यक्रम पाहतो त्याचं स्वरूप न येता विद्यार्थ्यांना वर्षभर वर काय काय शिकवलं गेलं त्या अभ्यासक्रमातल्या विविध गोष्टींवर आधारित कथांवर आधारित अशा वेगळ्या नाटिकांच्याद्वारे सांस्कृतिक कार्यक्रमातला पहिलाच समावेश असणारा हा विह्या इंटरनॅशनल स्कूलचा ॲन्युअल फंक्शनचा कार्यक्रम सर्व पालकांच्या उपस्थितांच्या मनाला भावणारा आणि आपलं मूल जेव्हा व्या व्यासपीठावर जात आहे आणि व्यासपीठावर गेल्यानंतर तो इंग्रजी भाषेतनं मध्येच हिंदी डायलॉग मध्ये इंग्रजी डायलॉग आणि तेथे समजून घेऊन त्याने त्याचं जे त्याला रोल दिलेला होता त्या रोलचं इम्प्लिमेंटेशन अतिशय उत्कृष्ट आणि सोप्या पद्धतीने जे सादर केलं सॅल्युट टू या इंटरनॅशनल स्कूल आणि मॅनेजमेंट जे आहे मॅनेजमेंट सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी प्रत्येक वर्गातल्या विद्यार्थ्याकडून ही तयारी किती मेहनत करावी लागते आणि ती त्यांनी आज सिद्ध करून दाखवलं की आमचं आमच्या शाळेत येणारं मूल हे कशातही मागे नाही आहे नुसतं अभ्यास नाही तर इतर सर्व उपक्रमांच्या माध्यमातून आज सांस्कृतिक कार्यक्रम हे आज वी आय इंटरनॅशनल स्कूलचं आज एक प्रभावशाली असं व्यक्तिमत्व त्यांनी शा बदलापुरातला सिद्ध करून दाखवलं की ही मुलं काहीतरी हटके आहेत आणि हटके जेव्हा तिथे शाळेत आली मुलं तेव्हा काय होती आणि आजची मुलं पाहिल्यावर साश्रू नयनांनी अनेकांचे असे डोळे भारावून आले एक समाधान वाटलं की आज आपलं मुल इथे टाकलं आणि खरोखर आपणच कुठेतरी मागे होता आणि आपली पोरं फार भरावर पंखाने असे झेप घेत पुढे चाललेली आहेत थँक्स टू व्या इंटरनॅशनल स्कूल प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे सह प्रिया देशमुख आपले बदलापूर तुमच्या सौंदर्यात आणखी भर घालण्यासाठी बदलापुरात सज्ज झालं आहे जावेद हवी हेअर अँड ब्युटी सलॉन येथे स्मूथनिंग कॅरेटिन ग्लोबल कलर हायलाइट हायड्रॉ फेशियल प्रीमियर पेडिक्युअर मेनिक्युअर हेअर कटिंग मेकअप आणि बरच काही तेही धमाकेदार ऑफर्सही सहित आता जावेद हबीब हेअर अँड ब्युटी सलॉन मध्ये आणखी एक नवीन ऑफर लॉन्च करण्यात आली आहे एक एप्रिल पासून ते तीस एप्रिल पर्यंत जर तुम्ही पाचशे रुपयांची एखादी सर्व्हिस घेत आहे तर तुम्हाला तब्बल तीस टक्के सूट मिळणार आहे चला तर मग वाट कसली बघताय आजच या ऑफरचा लाभ घ्या